नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर 20 सप्टेंबरपासून पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार. तर ही माहिती खरी आहेत का? खूप साऱ्या ठिकाणी याच्या संदर्भात माहिती आहेत की 20 सप्टेंबरला पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार. 25 सप्टेंबरसुद्धा दाखवत आहेत की 25 सप्टेंबरला पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहेत. तर याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर 25 सप्टेंबर हे सकाळ न्यूजपेपरला आलेलं होतं की इथून पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहेत. तर त्याच्या संदर्भामध्ये काही अपडेट आलेले आहेत का? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहेत की नेमकी पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास कधी सुरुवात होणार आहेत आणि फॉर्म भरण्याची तारीख कधी जाहीर होईल, म्हणजे आपला पोलीस भरतीचा GR कधी येईल. तर तुमच्यापैकी काही मुलं म्हणतील की GR आलेलं आहे, तर GR अजून आलेलं नाही. तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपली पोलीस भरती होणार आहेत. तर यावेळेस SRPFसाठी पदे कमी आहेत पण शिपायासाठी जास्त आहेत. तर याच्या संदर्भातही माहिती बघूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तुम्ही इकडे बघू शकता, सकाळ न्यूजपेपरला काही दिवसांपूर्वी ही माहिती आली होती आणि त्यांनी इथे माहिती दिलेली होती की 25 सप्टेंबरपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तर ही माहिती खरी आहेत की खोटी आहेत त्याच्या संदर्भामध्ये जर माहिती बघायचीच झाली तर आपण बघणारच आहोत. आणि काही जण इथे 20 सप्टेंबरसुद्धा म्हणत आहेत. तर येणारे 5 ते 10 दिवसामध्ये 20 सप्टेंबर जे काही मुलांचं म्हणणं आहे की तिथे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल, तर ती माहिती खरी आहेत का? तर मित्रांनो, जेही पोलीस भरती संदर्भामध्ये माहिती दाखवली आहेत की 25 सप्टेंबरपासून जे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल, तर याच्या संदर्भात अजून पोलीस भरतीचा कुठेही GR आलेला नाहीत. जेव्हा आपला पोलीस भरतीचा GR येईल तर त्याच्यामध्ये सविस्तर माहिती कळून जाईल की आपल्याला पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास कधी सुरुवात होईल. तर तुमच्यापैकी भरपूर मुलं म्हणतील की पोलीस भरतीचे GR आलेले आहेत. तर मला भरपूर मुलं कमेंट्स पण मध्ये सांगत आहेत की GR आलेले आहेत, पण GR अजून आलेला नाही आहेत. जे पहिले माहिती आली होती तर तो GR नव्हता. तर GRमध्ये काय गोष्टी असतात, तर GRमध्ये जे आहेत फॉर्म भरण्याची तारीख, किती दिवस आपले फॉर्म भरणे चालू असेल, चलन आपलं किती असेल, त्याच्यामध्ये सर्व जी इन्फॉर्मेशन आहेत पोलीस भरतीची, सिलेबस वगैरे सर्व जे आहेत ते एका PDFमध्ये असतं. आणि ते जो GR आहे तर तो अजून आलेला नाहीत आणि त्याच्यामध्ये सर्व रिक्त जागा वगैरे त्या एका GRमध्ये सर्व माहिती दिलेली असते. तर तो GR अजून आलेला नाही. ज्या दिवशी तो GR येईल तर त्या दिवशी आपल्याला पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास कधी सुरुवात होईल ते सर्व आपल्याला कळून जाईल. आणि तुमच्यापैकी काही जणं म्हणतील की नेमकी फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर फॉर्म भरण्यास सुरुवात जर सांगायचं झालं तर येणाऱ्या म्हणजे ह्याच महिन्यामध्ये आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहेत. तर त्याच्यापैकी तुम्ही म्हणजे जास्त विचार करण्याची गरज नाही. तर येणारे 8 ते 15 दिवसामध्ये जे आहेत आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहेत. ते किती तारीख आहेत तर ते सांगणे खूप मुश्किल आहेत, कारण की त्याच्या संदर्भात अजून काही असे अपडेट आलेले नाहीत. पण ह्या महिन्यामध्ये 100% आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहेत. आणि इकडे जे आहेत ते तुम्हाला काही पूर्वी रिक्त जागांचे जे आहेत काही जिल्ह्यांचे मी दाखवलेले आहेत.